मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. नमस्कार. सोलापुरात एक दुर्दैवी अपघाताची घटना घडली आहे. आजीसोबत रस्ता ओलांडत असताना एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वेगाने येणाऱ्या दुचाकीने चिमुकल्याला धडक दिली. या धडकेत चिमुकला गंभीर जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत उपचारासाठी रुग्णालयात नेले, मात्र उपचारादरम्यान त्याने अखेरचा श्वास घेतला. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच त्यांनी एका अज्ञात महिला दुचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोधुल, वयवर्ष सहा असे मृत बालकाचे नाव आहे. हा अपघात सोलापुरातील गेंटाल चौक ते शास्त्रीनगर रस्त्यावर घडला. एकतीस मे रोजी दुपारी चिमुकला आपल्या आजीसोबत रस्त्यावरून जात होता. दरम्यान एका दुचाकीवरून दोन मुली येत होत्या. समोरून येणाऱ्या दोन मुलींनी चालविलेल्या दुचाकीने शिवांशला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. नागरिकांनी तत्काळ त्याला रिक्षामधून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी दुचाकी चालवणाऱ्या अज्ञात महिलेविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शिवांशूच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांनी यावर तीव्र दुःख व्यक्त केले आहे.